नमस्कार मित्रांनो, Exam Guru-G यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा मित्रांनो, प्रश्न काय आहे, परस्पर संबंध दर्शविणारी वेन आकृती निवडा. तर या व्हिडिओमध्ये वेन आकृतीवरचे सर्व प्रश्न बघायचे आहेत. बा पहिलं, पटना, दिल्ली, बिहार व भारत. ह्या प्रश्नासाठी खाली चार पर्याय दिलेत, ह्यातली कुठली वेन आकृती येते आपल्याला काढायला सांगितले. तर बघा, पटना, दिल्ली, बिहार व भारत. हा भारत आहे समजा, भारत. ह्या भारतामध्ये दिल्ली आणि बिहार ही दोन वेगवेगळी राज्य आहेत, बरोबर आहे. बघा, दिल्ली ही केंद्रशासित प्रदेश आहे, पण दोन्ही पण वेगवेगळी राज्य आहेत. आणि पटना, पटना ही बिहारची राजधानी आहे. बघा, हे लक्षात ठेवा, राजधानी तुम्हाला सर्व माहीत असली पाहिजे ह्याच्यामध्ये. बघा, मग समजा हे बिहार आहे, ही दिल्ली, तर बिहारची राजधानी पटना आहे, म्हणून हे किती कसे येणार, ह्याच्या आतमध्ये पटना येणार. ही आपली वेन आकृती ह्याच्यासाठी येणार. बघा पर्यायामध्ये कुठं आहे ही आकृती, बघा पर्याय पहिला. बघा दुसरा प्रश्न, भारत, नेपाळ आणि म्यानमार. तर इथं बघा, हा भारत एक देश आहे, हा नेपाळ पण एक देश आहे आणि हा म्यानमार पण एक देश आहे. हे तिन्ही पण वेगवेगळे देश आहेत. म्हणून ह्याची आकृती कशी येणार बघा, वेन आकृती. हा समजा भारत आहे, भारतापासून नेपाळ पूर्णपणे वेगळा आहे, म्हणजे वेगळा देश आहे, त्यामुळं ह्याची पण आकृती वेगळी येणार. नेपाळ आणि हा म्यानमार, म्यानमार पण वेगळा देश आहे. तर भारत, नेपाळ आणि म्यानमारची वेन आकृती कशी येणार, तर ही अशी येणार. पर्यायामध्ये बघा, पर्याय चौथा. बघा पुढचा प्रश्न काय आहे, ज्वारी, तांदूळ आणि तृणधान्य ह्याच्याबद्दल वेन आकृती कुठली ते आपल्याला काढायचं आहे. तर बघा, ज्वारी आणि तांदूळ, बघा ज्वारी आणि तांदूळ हे वेगवेगळी दोन धान्य आहेत. ही ज्वारी आहे आणि हे तांदूळ, तर ही दोन वेगवेगळी धान्य आहेत. पण ज्वारी आणि तांदूळ हे दोन्ही पण तृणधान्य आहेत, म्हणून कसे येणार, हे ज्वारी आणि तांदूळ हे तृणधान्यामध्ये येणार, हे तृणधान्य. बघा ही आकृती आता वेन आकृती पर्यायामध्ये कुठे आहे बघा, आतमध्ये ज्वारी आणि तांदूळ आणि बाहेर तृणधान्य, पर्याय चौथा डी. बघा पुढचा प्रश्न आता, वातावरण, पाणी आणि हायड्रोजन. तर बघा वातावरणामध्ये बघा, हे जर असं वातावरण आहे, वातावरण, वातावरणामध्येच पाणी असते. बघा वातावरणामध्ये पाणी आणि पाण्यामध्ये हायड्रोजन, एच टू म्हणजे हायड्रोजन.
हायड्रोजन. बघा पाणी म्हणजे एच टू ओ, ह्याचं सूत्र आहे पाण्याचं एच टू ओ. बघा ही आकृती कुठे आहे? पर्याय तिसरा. बघा पुढचा प्रश्न बघा आता, खेळाडू, विद्यार्थी व वादक. बघा खेळाडू, विद्यार्थी आणि वादक. तर बघा काही खेळाडू हे विद्यार्थी असू शकतात. बघा हे जर खेळाडू म्हटलं आपण, हे विद्यार्थी, बघा काही खेळाडू हे विद्यार्थी असू शकतात आणि काही खेळाडू हे वादक असू शकतात किंवा काही विद्यार्थी वादक असू शकतात. हे वादक. तर हे जी आकृती कशी येणार वेन आकृती, तर अशी येणार. हे पर्यायामध्ये बघा पर्याय दुसरा. बघा पुढचा प्रश्न आता, शिक्षिका, आई व स्त्रिया. बघा ही शिक्षिका आणि आई या स्त्रिया आहेत, हे दोन्ही पण स्त्रिया आहेत. म्हणजे बघा हे जर आपण स्त्रिया म्हटलं याला तर ह्याच्या आतमध्ये शिक्षिका आणि आई असणार, परंतु काही शिक्षिका या आई असू शकतात. म्हणजे कसे येणार, काही शिक्षिका, हे जर आपण शिक्षिका म्हणलं तर या का यातल्या काही शिक्षिका ह्या आई असू शकतात, म्हणून ह्याची आकृती ही अशी येणार. बा पर्यायामध्ये पर्याय तिसरा. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.